हॅलो फ्रेंड्स, मी आहे राहुल आणि मी आज आलो भंडारा जिल्ह्यातील ठाणा पेट्रोल पंप या गावी. आणि आज एक जानेवारी हा दिवस, भीमा कोरेगाव हा दिवस इतिहासामध्ये अजरामर आहे. तर आज आपण या ठाणा पेट्रोल पंपच्या आनंद बौद्धविहार ठिकाणी आज या महामानवांना, पाचशे शूरवीरांना मानवंदना देण्याकरिता आज आपण आनंद बौद्धविहार या ठिकाणी आलेलो. तर अशाच भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभ या ठाणा पेट्रोल पंप या गावीसुद्धा उभारण्यात आलेला आहे. तर चला आज आपण या आपल्या शूरवीरांना, महार शूरवीरांना आपण मानवंदना देण्याकरता आज आपण इथं जमलेलो आहोत. तर आपल्यासोबत गावातील अनुयायीसुद्धा आहेत. तर चला आज आपण त्यांच्यासोबत या विषयावरती चर्चा करूया आणि आपल्या शूरवीरांना मानवंदना देण्याकरता देऊया. तर चला, आनंद बुद्धविहार येथील समोरील गेट,
आता लगेच बुद्धवंदनाला सुरुवात होईल.
भीमा कोरेगाव विजयस्तंभ हा ठाणा पेट्रोल पंप या ठिकाणी आनंद बौद्धविहार या ठिकाणी सुद्धा उभारण्यात आलेला आहे आणि त्याकरता मानवंदना देण्याकरता आज खूप मोठ्या संख्येने बौद्ध अनुयायी या ठिकाणी जमा झालेले आहेत. भीमा कोरेगाव विजयस्तंभ एक जानेवारी अठराशे अठरा यामध्ये शहीद झालेले रतनाक, जतनाक, भिकनाक आणि त्यांच्यासोबत जे शहीद झालेले आहेत त्यांचे नावसुद्धा या ठिकाणी कोरण्यात आलेलं आहे.
विजय असो, विजय असो, विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, विजय असो, विजय असो. मानवंदना द्यावी.
मानवंदना देण्याकरता उपस्थित बौद्ध अनुयायी आणि इतर समुदायसुद्धा. विजयस्तंभाच्या पूजन करताना महिला.
विहार समिती अध्यक्ष माननीय दीनदयालजी देशभरतार विजयस्तंभांना मानवंदना देताना.
राजनजी बावनगडे, उपसरपंच, पेट्रोल पंप ठाणा, जयस्तंभास पुष्पचक्र अर्पण करते. सावधान! बंदूक पेट मध्य से सीधे चल. मारून प्लेट विजय स्तंभ को सलामी देगा. सामने सलाम सलूट. मारून प्लेट बाजू सेट. मारून प्लेट महागान शुरू कर. हे महार से.
ही महार सैनिकांचा विजय असो, विजय असो, विजय असो. महार रेजिमेंटचा विजय असो, विजय असो, विजय असो. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, विजय असो, विजय असो. भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. फ्लॅट पीछे लड़का पीछे मुड़ सामने से छह मानव प्लेट बेशक मानव प्लेट सावधान हेल्मेट सामने. जय श्रीमान. श्रीमान, प्लेट को ब्रेक करने की अनुमति चाहता हूँ. जय साहब.
तर आज आपल्यासोबत आज ठाणा पेट्रोल पंप येथील काही बौद्ध अनुयायी आपल्यासोबत आहेत. तर चला आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करूया की आज एक जानेवारी अठराशे अठरा या दिवसाबद्दल जे भीमा कोरेगाव येथील पाचशे महारांनी जो विजय स्तंभ गाडून जो उभारण्यात आलेला आहे, जो महार समाजातील लोकांना जो न्याय देण्याचे काम केले, तर त्याबद्दल आज आपल्यासोबत ठाणा येथील अनुयायी आहेत. तर सर, आजच्या दिवसाबद्दल तुम्ही काय सांगाल? जे आज एक जानेवारी अठराशे अठरा जे महार समाजातील लोकांनी जो पेशव्याबद्दल जो पुकारलेला होता, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल आजच्या दिवशी?
शौर्य दिनाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. अठराशे अठरामध्ये जे काही घडलं, शौर्य दिन जो पेशव्याच्या विरोधामध्ये पाचशे महारांनी अठ्ठावीस हजार पेशव्यांच्या सैन्याला हरवून स्वतःची अस्मिता तयार केली. का तर माणसाला भाकरीपेक्षा सन्मानाची गरज असते. त्यावेळी सन्मान नव्हतं, एक टाकलेला समाज होता, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नव्हता आणि तो अधिकार मिळवण्यासाठी म्हणून सगळ्यांनी त्यांनी आपल्या स्वतःच्या जीवाची बाजी लावून समाजाच्या रक्षणासाठी, देशाच्या रक्षणासाठी आणि या देशातील लोकांना माणुसकीचे जीवन जगण्यासाठी प्रेरित करण्यासाठी त्या सर्व अठ्ठावीस हजार पेशव्याच्या सैन्याला त्यांनी जीवावर उद्धार होऊन स्वतःची पर्वा न करता दिवस रात चोवीस तास लढून त्यांना खतम केलं व तो दिन आज संपूर्ण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि जगामध्ये सुद्धा प्रसिद्ध आहे शौर्य दिन म्हणून. आणि आजची गरज आहे, त्यावेळची गरज होती ते आजची गरज आहे की आमच्या देशाची व्यवस्था कशी वाचवता येईल, लोकशाही कसं वाचवता येईल, या संविधान कशी वाचवता येईल, आमचे अधिकार कसे वाचवता येतील. म्हणून आता आमची गरज आहे लढण्याची आणि समाजाला एकत्र करण्याची. या देशातील जे काही स्वातंत्र्याचा आनंद घेणारे आहेत, चांगले जीवन जगत आहेत आणि जे डोळ्याच्या समोर आमच्या दिसत आहे की व्यवस्था खतम होत आहे, तर ती वाचवण्यासाठी आता आमचे शौर्य गाजवण्याची वेळ आलेली आहे. तरी पण आम्ही आमचे शौर्य गाजवण्यासाठी आता तयार असलं पाहिजे, तरच आमची लोकशाही वाचेल आणि संविधानसुद्धा वाचू शकेल.
सर, त्यावेळेस लोक गरीब होते पण चळवळ श्रीमंत होती, पण आज लोक श्रीमंत झाले आणि चळी चळवळ अशी गरीब होऊन राहिली, लोक एकत्रित येत नाही आहेत. तर त्याबद्दल सर तुम्ही जनतेला काय सांगाल सर?
जनतेला एकत्र आणण्यासाठी आमचे विहार आहेत, परंतु आम्ही त्या विहारामध्ये कार्यक्रम वारंवार ठेवलं पाहिजे. वारंवार भेटी कमीत कमी आठवड्यातून एक तरी दिवस तो आला पाहिजे. आमच्या भेटीचे ठिकाणी विहार असला पाहिजे. आमच्या लोकांमध्ये गरज निर्माण झाली पाहिजे आणि ते गरज निर्माण करण्यासाठी वारंवार कार्यक्रम राहावं लागतील. जे काही प्रेरित झालेले लोक आहेत त्यांनी या ठिकाणी कार्यक्रम घ्यावे, लोकांना सांगावं, त्यांच्याकडे जावं, त्यांना प्रबोधन करावं आणि समजावून सांगावं. आणि आजच्या लोकांच्या त्यांना वाटतं की आमच्या गरजा संपलेल्या आहेत, कारण की खाऊन पिऊन सुखी आणि सुस्तावलेला समाज आहे. त्यावेळी जे आमच्या लोक जे अडाणी होते, दोन चार वर्ग शिकले होते, जास्त शिकले होते, नोकऱ्या लागल्या आणि त्यावेळी आता त्यांना पेन्शन भेटत आहे, रिटायर झाले. परंतु घरी बसून राहण्यापेक्षा जर विहारात आले, चर्चा केला एकत्र समाजाविषयी, देशाविषयी, परिस्थितीविषयी, तरच हा वाचू शकते, अन्यथा वाचणार नाही. आमच्या गरज निर्माण करण्याची जिम्मेदारी आमची सगळ्यांची आहे. ते ते तरच आम्ही हे या देशाची लोकशाही आणि संविधान वाचवू शकतो.
सर, काय सांगाल आजच्या दिवसाबद्दल जे?
आज आजच्या दिवसाबद्दल जेवढा शौर्य, जेवढा उत्साह आहे तो समाजाने वारंवार कसा टिकून राहील आणि समाजावर होणारे अत्याचार, अन्याय याच्यासाठी कशा पद्धतीने एकत्रित येऊन आपल्याला लढता येईल. जर आजच्या दिवसाच्या या अनुषंगानं जर समाजाने याचं मंथन केलं आणि एकत्र येऊन जर ही आपली चळवळ जी गरीब झाली असे आपण बोलले जात आहे, त्या चळवळीला नवीन फुंकर कशी घालता येईल यासाठी आपण सर्व संघटित होऊन कार्य करावं, असं असंच मला आजच्या दिवसाला उपलक्षून बोलावं असं वाटते.
ठीक आहे सर. आज ठाणा पेट्रोल पंप या ठिकाणी शूरवीरांना मानवंदना देण्यात आली आणि ज्या अमानुष प्रथा परंपरा पेशव्यांनी ज्या महार लोकांना देण्यात आले होते त्याबद्दल बंड पुकारून महारांनी पेशव्यांना रणांगणामध्ये युद्ध करून त्यांना हार पत्करावा लागले आणि त्यामध्ये महार लोकांचा विजय झाला आणि त्या विजयामध्ये आपले काही महार समाजातील लोक शहीद झाले. त्या शहीदांना आज ठाणा पेट्रोल पंप या ठिकाणी आनंद बौद्धविहार या ठिकाणी मानवंदना देण्यात आली. खूप मोठ्या संख्येने आज लोकांनी उपस्थिती दर्शवली. तर अशाच नवीन घडामोडी पाहण्याकरिता तुम्ही आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय भीम.